आताची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नवी मुंबईतील सानपाडा स्टेशनजवळील डीमार्ट परिसरात आज सकाळी गोळीबाराचा प्रकार घडला आहे. शेतकरी भाजीपाला पुरवठा सहकारी संस्थेचे अध्यक्ष राजाराम टोके यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी 5 ते 6 राऊंड गोळीबार केला व ते तेथून फरार झाले. फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली असून तपास सुरू आहे. तसेच पोलिसांकडून घटनास्थळाचे CCTV footage देखील ताब्यात घेण्यात आले असून गोळीबारानंतर दुचाकी नेमकी कोणत्या दिशेने गेली त्या दृष्टीने तपास सुरू आहे. सध्या राजाराम टोके यांची स्थिती गंभीर असून त्यांच्यावर जवळच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. APMC प्रशासन व पणन विभागाच्या भ्रष्ट कारभारामुळे हा गोळीबाराचा प्रकार घडल्याचे दिसून येत आहे. APMC news डिजिटलने यापूर्वी देखील पाला कचरा उचलण्यावरून या ठिकाणी गँगवॉर होण्याची शक्यता असल्याची बातमी दाखवली होती आणि आता ते सिद्ध झालं आहे. भाजीपाला मार्केटमध्ये अनधिकृतपणे शेतमालाचा व्यापार करणारे लोक येणाऱ्या शेतमालातून निघणारा कचरा धक्क्यावर टाकतात. त्यामुळे यापूर्वी सुद्धा 3 गटात हाणामारी झाली होती. त्याची दखल APMC पोलिसांनी घेऊन सदर पाला कचरा उचलणाऱ्या अनधिकृत लोकांवर बंदी घाला, नाहीतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याचे पत्र सचिवांना दिले होते, मात्र ते बंद झाले नाही. टोके यांना अधिकृतपणे कचरा उचलण्याची परवानगी पणन विभागाकडून देण्यात आली होती. त्याचबरोबर टोके यांनी बाजार समितीच्या भ्रष्टाचारावर शेकडो RTI टाकले होते. आता पोलीस तपासानंतर अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. Bureau report, APMC news.
जो फायर हुआ है उसके बारे में क्या बताएंगे, कैसे इन्वेस्टिगेशन आगे चालू रहेगा और कैसे इसको एंगल दिया जा सकता है?
navimumbai में सानपाड़ा एरिया में एक करीब सुबह 9:30 का इंसिडेंट है, जहाँ पे एक विक्टिम जो इंजर्ड है, इंजर्ड पर्सन टोके करके है, जिसके ऊपर और आइडेंटिफाइड 2 बाइक्स राइडर्स आए और उन्होंने कुछ राउंड फायर किए हैं। जो इंजर्ड पर्सन है वो अभी हॉस्पिटल में एडमिट है, स्टेबल है डॉक्टर का बोलना है, लेकिन अभी उससे हमारी कुछ बात हुई नहीं है। उसका बैकग्राउंड क्या है, इसके पीछे कौन लोग हो सकते हैं, रिजल्ट्स क्या है, इसके ऊपर क्राइम ब्रांच navimumbai और जोन 1 की टीम कंबाइन में काम कर रही है। जैसे डिटेल्स इसके आएंगे सामने आपको बता दूंगा।
सर, ये जो जिसको गोली लगी है वो भी खासगी हॉस्पिटल में कॉन्ट्रैक्टर है ऐसा कह रहे हैं, आपको क्या लग रहा है कॉन्ट्रैक्टर हिसाब से उन पे फायरिंग हुआ रहेगा लग रहा है आपको?
चर्चा है अलग अलग टाइप के लोग कर रहे हैं, बट पुलिस जब तक किसी नतीजे पे आती नहीं है तब तक इसके बारे में मैं कुछ भी फिलहाल कह नहीं सकता हूँ। जब उससे बात होगी हमारी तभी उसके बारे में मैं क्लियरली बताता हूँ। Thank you.